नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हा परिषद या कार्यालयात आलेलो आहोत. या ठिकाणी एक महत्त्वाचा निर्णय आज आपल्याला ऐकायचा आहे. एकाच दिवशी आणि एकाच परीक्षेमध्ये सात कर्मचारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून निवड करून त्यांची नियुक्ती झाली, ते पास झालेले आहेत. या विषयावर आपण त्यांना बोलणार आहेत. हे सर्व शिक्षण अधिकारी आहेत, उपशिक्षण अधिकारी, हे सर्व उपशिक्षण अधिकारी आहेत. काही विस्तार अधिकारी होते, यांनी अत्यंत चांगलं काम त्यांच्या नोकरीमध्ये केलं आहे. कुणाचे अठ्ठावीस वर्षे, कुणाचे चोवीस वर्षे, कुणाचे वीस वर्षे, सतरा अठरा वर्षे अशा यांच्या सेवा झालेल्या आहेत. पण यांना हे जो न्याय मिळाला आहे, ही जबाबदारीचं पद आता मिळालेलं आहे. पूर्ण जिल्ह्याचा कारभार यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं आता हाकायचा आहे. आता ही वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत, पण यांच्यावर गोरगरीब विद्यार्थ्याची जबाबदारी, भ्रष्टाचारी असणाऱ्या संस्थाचालकाची जबाबदारी, आता त्यांना कसं हाताळायचं आहे आणि यांना हे अडचणी कशा निपटायच्यात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ घेणार आहेत. आजचा त्यांचा आनंदाचा क्षण आहे. नेमकं कशा पद्धतीनं यांची निवड झाली आपण त्यांच्याकडून ऐकूया. माने साहेब, नेमकं कशी परीक्षा झाली आणि किती दिवसांना हा न्याय मिळाला आहे?
उपशिक्षणाधिकारी भरतीसाठी दोन हजार सोळापूर्वी फक्त पदोन्नती पन्नास टक्के पदोन्नतीनं भरायचे आणि पन्नास टक्के सरळ सेवेनं उपशिक्षणाधिकारी व्हायचे. पण दोन हजार सोळाच्या सेवा भरती नियमानुसार मर्यादित स्वरूपाची विभागीय मर्यादित स्वरूपाची परीक्षा हा एक प्रकार निघाला, म्हणजे त्वरित पदोन्नतीसाठी, आणि त्याची जाहिरात निघाली मे दोन हजार सतराला. याची परीक्षा झाली ऑगस्ट दोन हजार सतराला, तेरा ऑगस्ट दोन हजार सतराला. त्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक शिक्षण विस्तार अधिकारी, माध्यमिक शिक्षक हे दोन केडरचे लोक ह्या पद परीक्षेला बसण्यासाठी पात्र आहेत, कारण हेच लोक पदोन्नतीला पात्र आहेत. हजारो लोकांनी परीक्षा दिली जवळपास, आणि त्याचा निकाल दोन हजार तेवीसला लागला, लेखी परीक्षेतला निकाल.
बरं,
आणि मग पुन्हा ते दोन हजार बावीसला लागला, सॉरी एप्रिल दोन हजार बावीसला लागला आणि दोन हजार तेवीसला याच्या मुलाखती झाल्या. कारण हे प्रकरण बरेचसं, ही परीक्षा बरेचशा न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकलेली होती. पुन्हा सुप्रीम हायकोर्टाचा निकाल लागला दोन हजार तेवीसला आणि मग त्याच्यातल्या काही भागाच्या लोकांच्या निवडी, आता उदाहरण लांडगे साहेब पण त्याच्यात होते. म्हणजे महाराष्ट्र शिक्षण सेवा गट क आणि जिल्हा तांत्रिक सेवा गट क ह्या दोघांसाठी एकत्रित परीक्षा घेतली होती, आमच्या ब्याण्णव पदासाठी आणि त्यांच्या एकतीस पदासाठी.
म्हणजे तुम्ही दोन हजार सतराला परीक्षा दिली होती.
दोन हजार सतराला परीक्षा,
दोन हजार सतरापासून हा पेंटिंग निकाल राहिला, म्हणजे जवळजवळ नऊ वर्षे तुम्हाला लेट निकाल लागला, म्हणजे किती मोठं नुकसान झालं आहे.
हो, कोर्टामध्ये हा विषय होता जवळपास आठ वर्ष आठ.
जर तो निकाल दोन हजार सतरालाच लागला असता तर आजची परिस्थिती काय झाली?
तर आज आजची परिस्थितीला आम्ही लगेच शिक्षणाधिकाऱ्याच्या पदोन्नतीला पात्र झाला असतो, कारण आता दोन हजार सतराच्या अगोदरचे कोण आता पदोन्नतीपासून वंचित नाहीत, आमचाच नंबर लागला असता शिक्षणाधिकारी पद.
मग हे महाराष्ट्र सरकारचं अपयश म्हणायचं का केंद्र सरकारचं, काय नेमकं आहे?
कोर्टात नाहीच, कसं असतं लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कोर्टात न्यायालयात न्याय मागण्याचा अधिकार असतो.
कोर्ट मॅटर का झालं? कोर्ट मॅटर
काही अपात्र लोक या यांनी परीक्षा दिली होती, म्हणजे आमच्या दृष्टीनं अपात्र काय प्राथमिक शिक्षक किंवा इतर, आणि या लोकांनी कोर्टातून कोर्टात गेले आणि त्यांनी मॅटमध्ये त्यांच्यासारखा निकाल लागला होता. परंतु ते अपात्र लोक असल्यामुळे शासनाने त्यांना एम पी एस सीने त्यांची निवड केली नाही आणि हायकोर्टात अपील केलं. हे अपील पेंडिंग होतं दोन हजार तेवीसला. ह्या पद्धतीनं आम्ही मग दोन हजार बावीस तेवीसला आम्ही ती केस आम्ही प्रयत्न करून शासनाला ती चालू करायला सांगितली आणि त्याचा फास्ट निकाल लागला आहे दोन हजार तेवीसला, सप्टेंबर दोन हजार तेवीस.
सर आपलं काय नाव?
सर, मी चंद्रकांत चिलवंते, विस्तार अधिकारी, पंचायत समिती तुळजापूर.
बरं बरं
आता या याच्यामध्ये मला पोस्टिंग मिळाली जिल्हा परिषद वर्धा उपशिक्षणाधिकारी म्हणून.
हां बरं बरं काय जबाबदारी आहे साहेब, आता काय वाटते तुम्हाला एवढी मोठी जबाबदारी? तुम्ही आतापर्यंत विस्तार अधिकारी होता.
आता आता मो हां मला जो विभाग दिला योजनेचा, त्याच्यामध्ये विद्यार्थी लाभाच्या भरपूर योजना आहेत आणि त्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना जास्त लाभ कसा दे देता येईल याकडे माझं लक्ष असणार आहे.
हां बरं बरं सर, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य झोपडीतला विद्यार्थी घडला पाहिजे ही भूमिका आहे आजच्या या काळामध्ये. ते विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी तुमची आहे, काय वाटते तुम्हाला आता?
निश्चितच शासनाने जे काही ध्येयधोरणं ठरवली आहे, जिल्हा परिषदेच्या शाळांमधील जे विद्यार्थी आहेत त्यांचा गुणवत्तापूर्ण विकास झाला पाहिजे, त्यांची शासनाची जी ध्येयधोरणं आहे त्याची उत्तमरित्या अंमलबजावणी करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आता भ्रष्टाचारांच्या संस्था आहेत, या संस्था चालकाचा जर काही दबाव आला, त्यांचं गैरकारभार असेल तर तुम्ही कसं हाताळणार ते?
नाही, जे नियमाप्रमाणे आहे नियमानुसार काम करण्याचा प्रयत्न करायचा आणि नियमानुसार काम केलं की त्यात कुठली अडचण निर्माण होत नाही आणि याबाबत वेळोवेळी वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यायचं.
सर, आता शिक्षण अधिकारी म्हणाल्या की तुम्हाला पहिल्यासारखं आता सहजासहजी बोलता येणार नाही, कारण तुमच्या शब्दाला आता फार महत्त्व आहे.
बरोबर.
सहजासहजी बोलून जाता येणार नाही, कारण सहज जरी बोलला तर पूर्ण जिल्ह्याची जिल्हा तुमच्या अंगावर येणार आहे, कारण तुम्ही बोलला होता.
बरोबर.
तुम्हाला ही जबाबदारी हाताळताना कसं हाताळणार आहे तुम्ही?
अगदी जबाबदारी हाताळणार आणि नियमानुसार जे नियम शासनाने ठरवून दिलेले आहेत, एस एस कोड असेल ना, आपले माध्यमिकसाठी जे नियम आहेत त्या नियमानुसारच आपल्याला चालवावं लागणार आहे.
सर, गुणवत्तेची हेळसांड पूर्ण जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये जिल्हा परिषदच्या होत आहे आणि काही शाळा एकदम चांगलं काम करतात आहे, पण जी हेळसांड होती त्या शाळेकडे तुम्ही कसं लक्ष देणार?
निश्चितच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गुणवत्तेचं खूप चांगल्या पद्धतीने काम होतं आणि ज्या ठिकाणी महाग आहे त्या ठिकाणी निश्चितच त्यांना मोटिवेट करून, त्या ठिकाणी भेटी करून त्यांना प्रेरित करण्याचं काम निश्चितच आम्ही करू.
सर, शिवोचा वाद तुमच्यावर राहणार आहे. आता टिप्पणी करत असताना तुम्हाला जबाबदारीनं टिप्पणी करावी लागणार आहे आणि शिवोचा विश्वास तुम्हाला प्राप्त करावा लागणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे.
बरोबर बरोबर. हो सर.
या कामामध्ये तुमची पारंगतता कशी राहील?
सर, कुठलंही काम नवीन जे शिकावं लागेल आपल्याला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शासनाची जे एस एस कोड आहे, शासन निर्णय आहेत विविध प्रकारचे, ते शासन निर्णयाचा सखोल अभ्यास करून आपल्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन सर्वांच्या मदतीने आपल्याला लोकाभिमुख पद्धतीने आणि विद्यार्थ्याच्या हितासाठी कसं काम करता येईल हे पाहता येईल सर.
तुम्ही आता दुसऱ्या जिल्ह्यात जाणार आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये नवीन माणसं आहेत आणि नवीन माणसं कशी आहेत हे माहीत नाही.
हो, निश्चितच. हो हो. माहीत नाही.
बीड बघतात आपण, सगळं राजकारण आणि दबाव गट, असे दबाव गट सुद्धा तुमच्यावर प्रेशर आणणार आहेत.
हो हो.
त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने काम करा?
जर सर आपण प्रामाणिक काम करत असाल तर कोणाला दबावातले बळी पडायची गरजच नाही.
बर
आपण जे शासन निर्णय आहेत, जे शासनाचे धोरण आहेत त्यांचा अभ्यास करायचा आणि नियमाने जे होते ते करायचं आणि जे काही चांगले शिक्षक आहेत त्यांच्या पाठीमागे राहायचं, आपल्याला काहीच अडचण येणार नाही.
साहेब, तुम्ही विस्तार अधिकारी मी तुम्हाला जवळून पाहिले, नियमित तुम्ही ड्युटी करत असताना मी पाहिले आणि तुमचा जी कामाचा ओघ होता, कौटुंबिक अडचणी खूप होत्या तुम्हाला, मी जवळून पाहिलेल्या आहेत. पण आता हा त्रास सहन करून जबाबदारी वाढलेली आहे आणि तुम्हाला ज्ञानाची ज्योत झोपडपट्टीच्या गरीब विद्यार्थ्यापर्यंत पोचवायची, हे कसं कराल तुम्ही आता?
शासनाची जी धोरणं आहेत त्या धोरणाचं पूर्णपणे पालन करून शिक्षणाची गंगा तळागाळातल्या लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल हे यासाठी आपण काम करणार आहोत. एक पद मी जे पाहिलेलं आहे आपल्या जिल्हा परिषदमध्ये की सोलापूरचे शिक अधिकारी येऊन आपल्या जिल्हा परिषदवर काम करायचे. आता अशी परिस्थिती झाली आहे की आपण धाराशिवचे सोलापूरला जाऊन काम करणार आहोत आणि सोलापूरमध्ये मी असेल, माने सर असतील, जगताप सर असतील किंवा इतर अधिकारी असतील, एक दिवस तुम्हीच आमच्या पेपरमध्ये नाव टाकणार आहेत, छापणार आहेत की धाराशिवच्या ह्या कर्मचाऱ्यांनी, ह्या उपशिक्षणाधिकाऱ्यांनी की सोलापूरमध्ये डंका पेटवलेला आहे, त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. हे आम्ही करून दाखवू निश्चितपणे, कारण जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो होतो, शंभर टक्के आम्ही सोलापूरमध्ये सुद्धा करून दाखवू.
तर हे आहेत पूर्ण शिक्षण अधिकारी, शिक्षण उपशिक्षण अधिकारी आहेत. हे विस्तार अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, पण आता यांच्यावर फार मोठी जबाबदारी ही शिक्षण, जिल्हा परिषद शिक्षण खेड्यापाड्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये, वाडी वस्तीमध्ये, तांड्यामध्ये, ऊसतोडीच्या गरिबी विद्यार्थ्यांनासुद्धा शिक्षण देण्याची जबाबदारी या सर्व उपशिक्षण अधिकाऱ्यावर आहे. खरं म्हणलं तर हा गोरगरिबाचा एक केंद्रबिंदू आहे. हेच खरे आशीर्वाददाते आहेत. आता हा आशीर्वाद यांनी गोरगरिबापर्यंत कसा पोचवायचा आहे आणि त्यांची गरिबी दूर करून त्याच्यातला एखादा जिल्हाधिकारी कसा घडवायचा आहे हे सर्व यांच्या हातात आहे आणि ही जबाबदारी आज यांनी स्वीकारलेली आहे. यांना अडचणी येणार आहेत राजकारणी लोकांच्या, गावातल्या सरपंचाच्या अडचणी येणार आहेत, वेगवेगळ्या विरोधी गटाच्या अडचणी येणार आहेत, तरीसुद्धा आम्ही नियमाशिवाय काम करणार नाही असा शब्द त्यांनी दिला आहे. तर पाहूया, गोरगरिबाचं कल्याण यांच्या हातात आहे, कारण तो चिखलाचा गोळा आहे आणि त्या चिखलाच्या गोळाला ज्ञानाचा गोळा बनवण्याचं काम हे उपशिक्षण अधिकारी बनवणार बनवणार आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्याची शिक्षणाची धुरा यांच्या खांद्यावर आहे, ते कशी निभावणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, अन्यायाचा प्रतिकार करणारे, शिक्षणाचे धुरा राबवणारे, ज्ञानाची ज्योत पेटवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप उपक्रम राबवलेत मनपाला, त्यामुळे तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल.
Okay okay. नाही घ्यायचं आता करणारच आता.
तुम्ही कुठे गेला आता? म्हणजे तिकडे हे आपले सोनटक्के सर आहेत ना? हा, चांगले, अतिशय चांगले. काय हा, हो, नक्कीच. यनमोहन सर तीन शिक्षण अधिकाऱ्यांचा आढावा घेणार, मी इकडे लातूरचा आढावा त्यांनी घेणार आहेत आता.
हो हो.
अभिनंदन सर, खूप छान. अभिनंदन. होय का? अभिनंदन. तरी पण खूप छान योजना. म्हण अभिनंदन तुमचं.
फोटो काढायचा घ्या.
बाय नाही, बाय नाही,
ते पाय घ्यायला आले
हा बाय.
काही नाही, दोन हजार सतराला ही जाहिरात निघाली होती, पदोन्नती मिळणार आहे भविष्यामध्ये सेवा जाहिरात.
माने सर तुमचा राहिला या.